श्री गणेशाय नमः. एकोणी सिद्धाचे वचन, नामधारक करी नमन, विनवित कर जोडून भक्तिभावे करोणिया. श्रीपाद कुरवरपुरी असता पुढे वर्तली कैसी कथा, विस्तारुणी सांग आता कृपामूर्ती दातारा. सिद्ध म्हणे नामधारका, पुढे कथा अपूर्व देखा. तया ग्रामी रजक एका, सेवक झाला श्रीगुरूचा. भक्तवत्सल श्रीगुरव, जाणोनी शिष्याचा भाव, विस्तार करोणी भक्तिस्तव निरोपित गुरुचरित्र. नित्य श्रीपाद गंगेसी येती, विधिपूर्वक स्नान करीती, लोकव्यवहार संपादिती त्रयमूर्ती आपण. ज्याचे दर्शन गंगा स्नान, त्यासी कायसे आचरण. लोकानुग्रहा कारण स्नान करीत परियेसा. वर्तत ऐसे एके दिवशी श्रीपाद यती येती स्नानासी. गंगा वाहत असे दशदिशी, मध्ये असती आपण. तया गंगा तटाकांत रजक असे वस्त्रे धूत. नित्य येऊनी असे नमित श्रीपाद गुरुमूर्तीसी. नित्य त्रिकाळ येवोनिया दंड प्रमाण करोणिया. नमन करी अतिविनया मनोवाक्काय कर्मे. वर्तता ऐसे एके दिवशी आला रजक नमस्कारासी. श्रीपाद म्हणती तयासी एकचित्ते परियेसा. श्रीपाद म्हणती रजकासी, का नित्य कष्टतोसी, तुष्टलो मी तुझ्या भक्तीसी, सुखे राज्य करियाता. ऐकता गुरुचे वचन, गाठी बांधी पल्लवी शकून. विनवितसे कर जोडून सत्यसंकल्प गुरुमूर्ती. रजक सांडी संसार चिंता, सेवक जाहला एकचित्ता. दुरोणी करी दंडवता, मठा गेलिया येणेची परी. ऐसे बहुत दिवसांवरी रजक तो सेवा करी. आंगण झाडी प्रोक्षिवारी नित्यनेमे येणे विधी. असता एके दिवशी देखा, वसंत ऋतू वैशाखा. क्रीडा करीत नदीत ताटा आला राजा म्लेच्छ एक. स्त्रियांसहित राजा आपण अलंकृत आभरण. क्रीडा करीत स्त्रिया आपण गंगेमधून येतसे. सर्वदळ येत दोन्ही धडी, अमित असती हस्ती घोडी. मिरवितात रत्नकोडी अलंकृत सेवकजन. ऐसा गंगेच्या प्रवाहात राजा आला खेळत. अनेक वाद्यनाद गर्जत कृष्णा वेणी थडियेसी. रजक होता नमस्करित, शब्द झाला तो दुच्छित. असे गंगेत अवलोकित समारंभ राजयाचा. विस्मय करी बहु मानसी जन्मोनिया संसारासी. जरी न देखिजे सौख्यासी पशुसमान देह आपुला.
धन्य राजयाचे जिणे ऐसे सौख्य भोगणे. स्त्रिया वस्त्रे अनेक आभूषणे कैसा भक्त ईश्वराच. कैसे याचे आर्जव फळले कवण्या देवा आराधिले. कैसे श्रीगुरु असती भेटले मग पावला ऐसी दशा. ऐसे मनी चिंतित करीतसे दंडवत. श्रीपादराय कृपावंत वळखिली वासना तयाची. भक्तवत्सल श्रीगुरुमूर्ती जाणोनी अंतरी त्याची स्थिती. बोलावुनिया पुसती काय चिंतिसी मनात. रजक म्हणे स्वामीसी देखिले दृष्टी रायासी. संतोष झाला मानसी केवळ दास श्रीगुरूचा. पूर्वी आराधोनी देवासी पावला आता या पदासी. म्हणोनी चिंतितो मानसी कृपासिंधू दातारा. ऐसे अविद्या संबंधेसी नाना वासना इंद्रियांसी. चाड नाही या भोगासी चरणी तुझे मज सौख्य. श्रीपाद म्हणती रजकासी जन्मादारंभ्य कष्टलासी. वांछा असे भोगावयासी राज्यभोग तमोवृत्ती. निववी इंद्रिये सकळ नातरी मोक्ष नव्हे निर्मळ. बाधा करीती पुढे केवळ जन्मांतरी परियेसी. तुष्टवावया इंद्रियांसी तुआ जावे म्लेच्छवंशासी. आवडी जाहली तुझे मानसी राज्य भोगी जाय त्वरित. ऐकोणी स्वामींचे वचन विनवी रजक करजोडून. कृपासागर तू गुरुराज पूर्ण उपेक्षी नको म्हणतसे. अंतरतील तुझे चरण द्यावे माते पुनर्दर्शन. तुझा अनुग्रह असे कारण ज्ञान द्यावे दातारा. श्रीगुरु म्हणती तयांसी वैदुरानगरी जन्म घेसी. भेटी देऊ अंतकाळासी कारण असे येणे आम्हा. भेटी होतांची आम्हासी ज्ञान होल तुझे मानसी. न करी चिंता भरवसी आम्हा येणे घडेल. आणिक कार्या कारणासी अवतार घेऊ परियेसी. वेश धरोणी संन्यासी नाम नृसिंह सरस्वती. ऐसे तया संबोधुनी निरोप देती जाय म्हणूनी. रजक लागला तये चरणी नमस्कारित तयवेळी. देखोणी श्रीगुरु कृपामूर्ती रजकासी जवळी पाचरिती. इह भोगीसी की पुढती राज्यभोग सांग मज. रजक विणवीत श्रीपादासी झालो आपण वृद्धावयेसी. भोग भोगीन बाळाभ्यासी यौवन गोड राज्यभोग. ऐकोणी रजकाचे वचन निरोप देती श्रीगुरु आपण. त्वरित जाई रे म्हणून जन्मांतरी भोगी म्हणत. निरोप देता तयावेळी त्यजिला प्राण तत्काळी. जन्माता झाला म्लेच्छकुळी वैदुरानगरी विख्यात.
ऐसी रजकाची कथा पुढे सांगू न विस्तारता. सिद्ध म्हणे नामधारका आता चरित्र पुढती अवधारी. ऐसे झालिया अवसरी श्रीपादराय कुरवपुरी असता महिमा अपरंपारी प्रख्यात असे परियेसा. महिमा सकळ सांगता विस्तार होईल बहुकथा. पुढील अवतार असे ख्याता सांगेन एक नामधारका. महात्म्य वर्णावया श्रीगुरूचे शक्ती कैसी या वाचे. नवल हे अमृतवृष्टीचे स्थान महिमा ऐसा. श्रीगुरु राहती जे स्थानी अपार महिमा त्या भुवनी. विचित्र जयाची करणी दृष्टांते तुज सांगेन. स्थान महिमा प्रकार सांगेन एक एकाग्र. प्रख्यात असे कुरवपुर मनकामना पुरती तेथे. ऐसे कित्येक दिवसांवरी श्रीपाद होते कुरवपुरी. कारण असे पुढे अवतारी म्हणून अदृश्य होते तेथे. अश्विन वैद्य चतुर्दशी नक्षत्र मृगराज परियेसी. श्रीगुरु बैसले निजानंदेसी अदृश्य झाले गंगेत. लौकिकी दिसती अदृश्य जाण कुरवपुरी असती आपण. श्रीपादराव निर्धार जाण त्रयमूर्तींचा अवतार. अदृश्य होऊनी तयास्थानी श्रीपाद राहिले निर्गुणी. दृष्टांत सांगेन विस्तारुणी म्हणे सरस्वती गंगाधरू. जे जन असती भक्त केवळ त्यांसी दिसती श्रीगुरु निर्मळ. कुरवपुर क्षेत्र अपूर्व स्थळ असे प्रख्यात भूमंडळी. सिद्ध सांगे नामधारकासी तेची कथा विस्तारेसी. सांगतसे सकळिकांसी गंधाधराचा आत्मज. इति श्रीगुरुचरित्र परमकथाकल्पतरू श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे रजकवरप्रदानं नाम नवमोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.